प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खोपोली शहर व खालापूर तालुक्याचे एक भव्य कार्यालय उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून खोपोलीतील गुडलक चौक, वासंग रोड येथे सुरू करण्यात आले असून या कार्यालयाचे दिमाखदार उद्घाटन चार सप्टेंबर रोजी शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन भाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर यांच्या हस्ते जोरदार ढोलताशांच्या गजरात अनेक पक्षप्रवेश करीत करण्यात आले. शिवसेना उपजिल्हा प्रमुख उत्तर रायगड यांनी तालुकास्तरीय तर कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली शहरातील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षाची मशाल हाती घेत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी संघटनात्मक मजबूतीसाठी शिवसेना पक्षाच्या वतीने जोरदार तयारी दिसत होती. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी यावेळी पक्ष पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनास उपस्थिती दाखवली. आमदार सचिन भाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरताई पेडणेकर यांच्या हस्ते नवनियुक्त कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र देऊन शुभेच्छा व अभिनंदन करण्यात आले.
सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन सावंतजी असतील, सुनील पाटीलजी असतील, आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच दिला आहे, पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेने निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून गाडण्याचा निर्धार.
आम्ही या कर्जत खालापूरमध्ये या मतदारसंघामध्ये संपूर्ण असणाऱ्या या कार्यकर्त्यांची आमच्यामध्ये प्रवेश केलेला प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करू, एवढंच या माध्यमातून सांगतो. आणि या संपर्क कार्यालयामध्ये ज्या ज्या आता पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलाय, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, त्यांना मनापासून या ठिकाणी अभिनंदन अभिनंदन करतो. आणि ज्या आणि येत्या कालावधीमध्ये शंभर टक्के कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावरती Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच आमदार निवडून येईल, एवढंच आपल्या माध्यमातून मी.
उरणचे माजी आमदार मनोहर शेठ जिल्हा प्रमुख असतील, कर्जतच्या आम्हा दोघांना काही दिवसापूर्वी उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी बोलवलं आणि दोन्ही मतदारसंघ हे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी कामाला लागा असे स्पष्ट आदेश त्या ठिकाणी आम्हाला दिलेत आणि त्याची त्याच्याबद्दल मी सगळ्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाशी संवाद करताना त्या गोष्टीची आवर्जून अशी चर्चा त्या ठिकाणी केली आहे.